श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मराठी पत्रकार दिन. मराठी वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतलं सर्वात पहिलं दर्पण हे वृत्तपत्र आजच्याच दिवशी म्हणजे 6 जानेवारी 1932 रोजी सुरू केलं. या निमित्तानं MAHARASHTRAत दरवर्षी आजचा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. बदलती जीवनशैली आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आज माध्यम क्षेत्राचं स्वरूप वेगानं बदलत आहे. त्याचा पारंपरिक प्रसारमाध्यमांसह श्राव्य, दृकश्राव्य माध्यमांवर होत असलेला परिणाम, डिजिटल प्रसारमाध्यमांचा वाढता वापर आणि त्यानुसार प्रसारमाध्यमांची बदलणारी भूमिका याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, समाजमनाचा आरसा अशी ओळख असलेल्या प्रसारमाध्यमांमध्ये आज अनेक बदल झाले आहेत. त्यामुळे समाजमनाचं अचूक निरीक्षण आणि त्याचं वास्तव दर्शन घडवणाऱ्या माध्यम क्षेत्राचं आजचं स्वरूप पूर्णपणे बदललेलं दिसतं. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारिता अर्थात प्रसारमाध्यमांचं महत्त्व आजही कायम असलं तरी त्यांची जबाबदारी आणि भूमिका यांच्यात कालानुरूप बदल करणं आवश्यक बनलं आहे. याविषयी पुणे आकाशवाणीच्या वृत्त विभागाचे निवृत्त संचालक आणि ज्येष्ठ पत्रकार नितीन केळकर यांनी सांगितलं.
दृकश्राव्य माध्यमं खरंच या समाजमनाचा आरसा आज आहेत का, यावर गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि तो आरसा कसा होतील या दृष्टीनं पुढं काय करता येईल याचा विचार या माध्यमांशी संबंधित सगळ्यांनीच गांभीर्यानं करावा असं आवाहन खरं तर या दिवसाच्या निमित्तानं आपण केलं पाहिजे. तसंच माध्यमं मुळात ही नव्यानं दृकश्राव्य माध्यमं आपल्या भारतात आल्यानंतर ती रुजवण्याचा प्रयत्न इथे कितपत झाला आणि ती कितपत रुजली, लोकांना किती समजली. आपण लहानपणापासून वाचायला शिकवतो लोकांना, वाचन संस्कृतीचा प्रचार प्रसार व्हावा याच्यासाठी आटापिटा करतो, होत नाही म्हणून खंत व्यक्त करतो. पण श्रवण आणि प्रेक्षण या दोन क्रियांच्या माध्यमातूनही आपण बरंच ज्ञान माहिती मिळवत असतो. श्रवण आणि प्रेक्षण कसं करावं हे लोकांना आपल्या ठाऊक आहे का, हा प्रश्न लोकांनी स्वतःलाच गांभीर्यानं विचारला पाहिजे. कारण ते जोपर्यंत नीट होत नाही ना तोपर्यंत या दृकश्राव्य माध्यमांमध्ये सुधारणा होणं कठीणच आहे. कारण शेवटी लोक जे त्यांना हवं असतं ते देणं हे माध्यमातल्या माणसांचं काम आहे, तो त्यांचा व्यवसाय आहे आणि ते तो व्यवसाय म्हणूनच करतात आणि तसाच तो करतील. त्यांचा व्यवसाय आपल्या विकासाला पूरक व्हावा याच्यासाठी आपल्याला एक श्रोता आणि प्रेक्षक म्हणूनच प्रयत्न करावे लागतील. हे झालं खाजगी माध्यमांबद्दल. सरकारी माध्यमांबद्दल जर बोलायचं असेल तर खरं म्हणजे आज पत्रकार दिन साजरा करताना स्वतःला पत्रकार म्हणवणारी मंडळी सरकारी माध्यमांना माध्यम तरी समजतात की नाही हा माझ्या मनात असलेला प्रश्न आहे. कारण ते त्यांना मुळात पत्रकार मानतात का हाच प्रश्न आहे. पण ते खऱ्या अर्थाने पत्रकार नाहीत का? सरकारची माहिती, सरकारला हवी असलेली माहिती, त्यांना हवं असलेलं नॅरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवणं याच्याकरता माध्यमाची गरज नाही का? सरकार आणि जनता यांच्यामधला दुवा होण्याचं काम जी माध्यमं करतात ती सरकारी माध्यमं आहेत. त्यामुळे त्या सरकारी माध्यमांचं माध्यम म्हणून असणारं जे अस्तित्व आहे त्याचं महत्व निश्चितच मान्य करावं लागेल. अर्थात ते महत्व अधिकाधिक बळकट कशी होईल, त्या माध्यमांची उपयोगिता सरकार आणि जनता दोघांनाही अधिकाधिक कशी होईल यासाठी प्रयत्न करायला हवे. त्या प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं काही पावलं तर सरकारनं, जनतेनंही या दिनाच्या निमित्तानं टाकायचा विचार केला तर ते स्वागतार्ह ठरेल. त्याकरता खरं तर सरकारी माध्यमांमध्ये आता व्यावसायिकता येण्याची गरज आहे. कारण सरकारला सरकारची बाजू लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्यांना आता खाजगी माध्यमांच्या स्पर्धेत टिकून राहावं लागेल, त्यांच्याशी स्पर्धा जिंकावी लागेल. ते करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये येण्याकरता शासकीय माध्यमांमध्ये व्यावसायिकता येणं ही काळाची गरज आज त्या निमित्तानं आहे. त्या दिशेनं ही पावलं उचलण्याची आवश्यकता आता दिसते.
श्रोते हो, स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारतात नियतकालिके आणि वर्तमानपत्रे सुरू झाली. त्याद्वारा पत्रकारितेनं एकीकडे समाजाचा आरसा म्हणून काम सुरू केलं तर दुसरीकडे ही पत्रकारिता समाजाची घडी सुरळीत राखणं, समाजमन घडवणं तसंच समाजासमोर मार्गदर्शक म्हणून भूमिकाही बजावत होती. मात्र काळाच्या ओघात यात काही बदल झाले का आणि ही भूमिका आजच्या सर्वस्वी संक्रमणावस्थेच्या काळात नक्की कशी असली पाहिजे याबाबत टिप्पणी करत आहेत ज्येष्ठ पत्रकार सारंग दर्शने.
आपण जर मराठी पत्रकारितेचा एकूण प्रवास पाहिला तर त्याच्यामध्ये तीन टप्पे आपल्याला मांडता येतील. पहिला टप्पा म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळ, दुसरा टप्पा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संयुक्त MAHARASHTRA ची स्थापना आणि नवीन MAHARASHTRA ची वाटचाल सुरू होणं, आणि तिसरा हा सगळ्यात अलीकडचा टप्पा असा आहे तो म्हणजे समाज माध्यमांचा, म्हणजे ज्याला आपण सोशल मीडिया असं म्हणतो, त्याचा उदय आणि आत्ता चालू असलेला सगळा उत्कर्ष हा असतानाचा कालखंड. आपण स्वातंत्र्यपूर्व कालखंड जर बघितला तर लोकमान्य टिळक असो किंवा सुधारक काढलेले आगरकर असो, या सगळ्या मंडळींचा प्रामुख्याने सगळा भर जो होता तो स्वातंत्र्यासाठी जागरण करण्याचा, म्हणजे एक उद्दिष्ट होतं स्वातंत्र्याचं आणि त्यासाठी वृत्तपत्र ही साधनं म्हणून वापरली जात होती. स्वातंत्र्याच्या संकल्पनेमध्ये समाज सुधारणा किंवा शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार या गोष्टी पण त्याच्यामध्ये होत्या. त्यामुळे सर्व वृत्तपत्रांचा आणि एकूण प्रकाशनांचा रोख हा स्वातंत्र्य मिळावं भारताला आणि स्वतंत्र नागरिक हे ज्ञानाने सबळ व्हावेत अशा प्रकारचा होता. हा पहिला टप्पा पूर्ण झाला 1947 साली. त्यानंतर दुसरा जो टप्पा होता त्याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची ज्या वेळेला चळवळ सुरू झाली त्यावेळेला मराठी वृत्तपत्रांनी फार मोठा सहभाग घेतल्याचं आपल्याला दिसेल. त्यातलं सगळ्यात प्रमुख नाव आचार्य अत्र्यांचं आहे आणि आचार्य अत्र्यांनी मराठा हे दैनिक एखाद्या शस्त्रासारखं वापरलं आणि त्या लढाईमध्ये संयुक्त महाराष्ट्र मराठी समाजाला मिळाला. त्यावेळेला वृत्तपत्रांची, छापील अक्षरांची, विचारांची ताकद किती मोठी असते याचा आपल्याला एक प्रत्यय आला. आता संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर माध्यमांचा आणि मुख्यतः वृत्तपत्रांचा एक सलग असा प्रवास चालू असताना साधारणतः 2 दशकांपूर्वी सोशल मीडिया नावाचा एक नवीन माध्यम जन्माला आलं आणि त्याचा फार झपाट्याने विस्तार झालेला आज आपल्याला दिसतोय आणि त्याचा स्वाभाविकच प्रभाव हा सगळ्याच माध्यमांवर पडलाय. म्हणजे आपण ज्याला इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणतो, वाहिन्या म्हणतो त्याच्यावरती, आणि अर्थातच वृत्तपत्र आपण ज्यांना म्हणतो अशा सगळ्या छापील माध्यमांवरती, प्रिंट मीडियावरती सोशल मीडियाचा प्रभाव आलेला आहे. आता या टप्प्यावरती मराठी वृत्तपत्र आलेली असताना एक मोठं आव्हान मराठी वृत्तपत्रांसमोर उभं आहे आणि ते आव्हान असं आहे की जुनी समाज जागरणाची जी भूमिका आहे ती भूमिका कायम ठेवायची आणि त्याच वेळेला या नवीन माध्यमांना तोंड देत व्यावसायिक यश सुद्धा मिळवायचं आणि ही नवीन माध्यमं जे विषय हाताळतात ते विषय अस्पर्श न मानता त्यांची मांडणी ही आपल्या माध्यमाच्या म्हणजे वृत्तपत्रांच्या माध्यमाच्या चॅनेलमधून कशी मांडता येईल याच्यासाठी काहीतरी एक नवीन विचार तयार करणं, नवीन विचारव्यूह करणं हा फार मोठा आव्हानाचा प्रश्न आहे. आज सोशल मीडिया म्हणजे समाज माध्यमांचा प्रचार खूप झाला असला तरी आजही वाचकांचा विश्वास हा छापून काय आलाय त्याच्यावरती असतो. त्या अर्थाने वृत्तपत्रांची विश्वासार्हता ही अजूनही वाचकांच्या मनामध्ये टिकून आहे. आता वृत्तपत्रांच्या बाजूने एक आव्हान असं आहे की त्यांना ही विश्वासार्हता टिकवण्यासाठी ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या करायला हव्यात. आता त्याच्यात कोणत्या गोष्टी करायला हव्यात की एक म्हणजे समाज माध्यम किंवा DOORDARSHAN, दूरचित्रवाणीच्या वाहिन्या त्यांच्या फार मागे न लागता स्वतंत्रपणे आपल्या वाचकांचा विचार करून काही मूल्य मानून मजकूर देत राहणं. त्या मजकुरामध्ये बातम्या येतील, लेख येतील, प्रासंगिक लेख येतील, वैचारिक लेख येतील, अशा प्रकारचं असं विविध प्रकारचं साहित्य आणि वाङ्मय मराठी वृत्तपत्र देत आले. अनेक मोठे लेखक हे वृत्तपत्रांमधून पुढे आलेले आहेत. फार मोठ्या लेखकांनी वृत्तपत्रांमध्ये सदर चालवण्यामध्ये स्वतःला भाग्यवान मानलंय. आज सुद्धा अनेक मोठे लेखक लिहितात. पण गेल्या काही वर्षांमध्ये समाज माध्यमांचं जे आक्रमण झालंय त्या आक्रमणाला तोंड देण्यामध्ये जुनी वर्तमानपत्र म्हणजे जुना मीडिया, प्रिंट मीडिया आपण ज्याला म्हणतो, ती छापील वृत्तपत्र जी आहेत, दैनिक आहेत, साप्ताहिक आहेत, मासिक असतील, ही कुठेतरी कमी पडतायत का असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे तो एक आत्मपरीक्षण करण्याचा मुद्दा आहे आणि असं आत्मपरीक्षण जर केलं तर मला असं वाटतं की एकूण मराठी माध्यमांना आणि वृत्तपत्रांना पुन्हा एकदा बहराचे दिवस येतील आणि त्यातला दुसरा एक मुद्दा असा की समाज माध्यमांची जी अविश्वासार्हता आहे त्या अविश्वासार्हतेला तोंड देण्यासाठी वृत्तपत्रांच्या इतकं चांगलं दुसरं माध्यम नाही. ही आपली जी शक्ती आहे ती ओळखून सर्व वृत्तपत्रांनी आपली एक कामाची नव्यानं बांधणी करण्याची गरज आहे. म्हणजे आज जांभेकरांची आपण आठवण ठेवत असताना त्यांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ते सगळं एका अर्थाने नवीन विश्व साकारत होते. त्यानंतर लोकमान्यांनी चार पावलं पुढे जाऊन ते विश्व आणखीन पुढे नेलं. संयुक्त MAHARASHTRA झाल्यानंतर ते आणखीन पुढे गेलं. आता आज एक टप्पा असा आलेला आहे की मराठी वृत्तपत्रांना आपली स्वतःची नव्याने वैचारिक मांडणी करावी लागेल आणि हे सगळं जर झालं तर पुढच्या काळामध्येही मराठी वृत्तपत्र ही वाचली जातील, ती समाजामध्ये दखलपात्र राहतील. इतकंच नाही तर समाज मनाची जडणघडण करण्याचं जे काम मराठी वृत्तपत्रांनी केलं आजवर ते काम पुढे करता येईल. कारण समाज मनाची बांधणी ही सोपी गोष्ट नाहीये आणि ती करण्यासाठी वृत्तपत्रांचं एक शक्तिशाली माध्यम हे वापरता आलं पाहिजे, वापरलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
श्रोते हो, आज आपल्या आजूबाजूला नव्यानं घडलेल्या घडामोडींची माहिती प्रत्येक मिनिटाला नव्हे तर सेकंदाला तुम्हाला तुमच्या हातात उपलब्ध होत आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे डिजिटल प्रसारमाध्यमांची क्रांती आणि त्याच्या वापरात झालेली वाढ हे आहे. यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, एक्स अशा विविध समाज माध्यमांद्वारे घराघरात पोहोचलेल्या डिजिटल प्रसारमाध्यमांचा समाज मनावरील प्रभाव देखील तेवढाच परिणामकारक ठरताना दिसतो. याविषयी डिजिटल प्रसारमाध्यमांचे अभ्यासक आणि पत्रकार अनय जोगळेकर सांगतात.
एकीकडे वृत्तपत्रांना छापील आवृत्ती बंद करायची वेळ येऊ लागली असताना किंवा मोठ्या TV वृत्तवाहिन्यांना तग धरून राहणं अधिकाधिक अवघड होत असताना दुसरीकडे पॉडकास्ट आणि यूट्यूब सारख्या माध्यमातून अनेक जणांनी वेगळ्या प्रकारची पत्रकारिता सुरू केलेली आहे. वर्तमानपत्र आणि TV वाहिन्यांच्या मर्यादा असल्यामुळे ज्या बातम्या लोकांपर्यंत पोचणं आवश्यक आहे, ज्या विषयांवर त्यांच्यामध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे, असे विषय घेऊन त्याच्यावर छोटे बातम्यांच्या स्वरूपात किंवा विश्लेषणात्मक कार्यक्रम सादर करणं आणि त्याच्यामध्ये लोकांनाही सहभागी करून घेणं, अशा या पत्रकारितेची आता लाट आली असून त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. MAHARASHTRA मध्ये वेगवेगळे पॉडकास्ट आणि यूट्यूबच्या माध्यमातून अनेक पत्रकार आता स्वतःला प्रस्थापित करू लागलेले आहेत. यामुळे जी एक चिंता आपल्याला गेली 2 दशकं सतावत होती की आजच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये प्रादेशिक बातम्या असतील किंवा वेगवेगळे हितसंबंध असणारे घटक असतील, याच्यामध्ये शेतकरी, आदिवासी, महिला, दलित, वंचित यांचा आवाज लुप्त तर होणार नाही ना, तर इंटरनेट आणि समाज माध्यमांवरील पत्रकारितेमुळे त्याचा मार्ग अधिक प्रशस्त होताना दिसत आहे. तंत्रज्ञानाच्या किमयेमुळे ज्याच्याकडे काहीतरी सांगण्यासारखं आहे तो एका प्रकारे ब्रॉडकास्टर झालेला असून ज्यांना ऐकायचं आहे, ज्यांना वेगळे विषय वाचायचे आहेत किंवा बघायचे आहेत किंवा ऐकायचे आहेत, त्या सगळ्यांसाठी ते विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवणं अधिक सुलभ झालेलं आहे. यामुळे नागरिक पत्रकार ही एक नवीन संकल्पना दृढ होते. बाळशास्त्री जांभेकर हे काही पूर्ण वेळ पत्रकार नव्हते, ते स्वतः अध्यापक होते, ते स्वतः संशोधक होते. त्याच प्रकारे आता अध्यापक पत्रकार, लेखक पत्रकार अशी नवीन पिढी उदयास येऊ लागलेली आहे. एका प्रकारे ती तंत्रज्ञानाचा बदल असेल, समाज माध्यमांचा वाढता वापर असेल, यामुळे पत्रकारितेचं क्षेत्र धोक्यात आलेलं नसून कात टाकत आहे आणि एक नव्या प्रकारची पत्रकारिता लोकांसमोर येत आहे. अर्थात आव्हान हेच आहे की ही जी सगळी नवीन पत्रकारिता आहे तिने केवळ लोकांना काय हवंय ते न देता लोकांपर्यंत काय जाणं अपेक्षित आहे ते देखील घेऊन जाणं आवश्यक आहे. ही सगळं मजकूर आणि बातम्या घेऊन जाताना त्याच्यामध्ये तो मजकूर अधिकाधिक निष्पक्ष असेल, अधिकाधिक सत्यतेवर आधारित असेल, याची देखील दक्षता घेणं आवश्यक आहे.
श्रोते हो, भारताचा स्वातंत्र्य लढा असो, विविध चळवळी असो वा कृषी उद्योग क्षेत्रातली क्रांती असो, अशा अनेक क्षेत्रांमध्ये बदल घडवण्यासाठी MAHARASHTRAत पत्रकारितेचं योगदान मोठं राहिलं आहे. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरात झालेल्या वृद्धीमुळे बदलत्या काळानुसार याच पत्रकारितेचं स्वरूप आणि प्रसारमाध्यमांची रूपं बदलत गेली. त्यामुळे पूर्वीची पारंपरिक पत्रकारिता आणि आधुनिक टेक्नोसेवी पत्रकारिता यांच्यात मोठी तफावत असल्याचं दिसतं. यामागील प्रमुख कारण पत्रकारितेला मिळालेली अर्थप्राप्तीची जोड हे असल्याचं तज्ज्ञ सांगतात. कारण काहीही असलं तरी पत्रकारितेची कालानुरूप बदललेली स्वरूपं आणि आजच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी पारंपरिक प्रसारमाध्यमांना आपल्या शैलीत बदल करणं हे वाचकांच्या पसंतीला खरं उतरण्यासाठी लाभदायक ठरेल. सर्व नागरिक माध्यम प्रतिनिधींना पत्रकार दिनी शुभेच्छा. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अदिती बापट.